हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. आपल्या एका सबस्क्रायबरनं विचारले, माझा मुलगा तिसरीला आहे, त्याचा अभ्यास कसा घ्यायचा मॅडम, प्लीज सांगा म्हणून. हे बघा, त्यामुळे मी तिसरी असू देत, चौथी असू देत, हे छोटे वर्गातला आधी क्लिअर सांगते तुम्हाला काय तुम्ही करून घ्या. तसं केलात का नाही, मुलांना कुठेही पुढे अवघड जात नाहीये, त्यांचं ती नंतर अभ्यास करतात. पहिली गोष्ट, भरपूर मुलांवर प्रेम करा आणि नंतर मुलांना काय काय आपण शिकवायचं आहे त्यांना व्यवस्थित. आता तिसरीत तुमचं मुलं आहे म्हणजे व्यवस्थित लिहायला वाचायला इंग्लिश मराठी दोन्ही अगदी फ्लुएंट म्हणतो आपण, फ्लुएंटली लिहायला वाचायला यायला पाहिजे. तुम्ही डिक्टेशन केला तरी, म्हणजे तोंडी सांगितला तरी त्याला व्यवस्थितपणे लिहिता यायला पाहिजे. कुठलंही पुस्तक काढून द्या, पेपर काढून द्या, त्याला अगदी फ्लुएंटली वाचायला यायला पाहिजे. हे झालं भाषेचं ज्ञान. आणि बोलता पण यायला पाहिजे. आणि आता मॅथ्समध्ये का नाही त्याला सगळ्या चारी क्रिया म्हणजे प्लस, मायनस, मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन न चुकता करायला शिकवा तुम्ही. त्याच्याशिवाय टेबल्स शिकवा. आणि हे सगळं त्याला व्यवस्थित येत असलं तर मग स्क्वेअर रूट वगैरे शिकवू शकता. पण आधी टेबल्स 20 किंवा 30पर्यंत परफेक्ट न बघता यायला पाहिजे. आणि हे सगळं प्लस असू देत, मायनस असू देत, हे सगळं कुठेही न चुकता त्याला तुम्ही करायला शिकवा. आणि मॅथ्समध्ये मी पूर्वी एक हे घातलेला आहे व्हिडिओ, घरात आपण मॅथ्सचा मुलांना न कळत कसा अभ्यास घ्यायचा, म्हणजे दुधाचा हिशोब करायचा किंवा काही आपण बाजारातनं आणलं असलं की हा आजी एकूण टोटल किती झालं, हे सगळं तो व्हिडिओ हवं ते बघा तुम्ही. घरातले घरात आपण मॅथ्सचा अभ्यास कसं घेऊ शकतो आणि तर फॉलो करा, खूप सोपं जाते. एवढं मुलांचं व्यवस्थित आपण करून घेतलं का नाही, पुढे आपल्याला त्यांचा अभ्यास काही घ्यावा लागत नाही, त्यांचं ती व्यवस्थित करतात.
माझ्या नातीवरनं मी सांगते, मी नातीला पहिलीत असतानाच सगळं हे सगळं करून घेतलेला होता परफेक्टली, वाचायला, लिहायला आणि इवन हे सगळं मॅथ्सचं. आता तिला प्रत्येक परीक्षेत 100% मार्क मिळतात. मी फक्त मार्कांवरच म्हणत नाही, समज चांगली आहे. कुठलाही विचारा तिला, एवढं आणले तेवढं काय झालं, अमुक एवढं आणले ते एकाला किती, व्यवस्थित न चुकता सांगतेय. अभ्यास पण तिचं ती करतीये. काही तिला डाऊट असले की विचारते. आत्ता काली तिला नासाचं फुल फॉर्म माहीत नव्हतं, मग नासाचं फुल फॉर्म काय विचारले, तिला सांगितलं मी, National Aeronautic and Science Administration आणि हे USAत आहे वगैरे. त्यामुळे एकदा त्यांना बेस त्यांचं तुम्ही क्लिअर करून घेतलात का नाही, पुढे त्यांचं ती व्यवस्थित अभ्यास करतात, त्यांची समज व्यवस्थित होते. मग काही क्लास लावायची गरज नाही, काही नाही. त्यांना काही नडलं की आपण मार्गदर्शन करायचं एवढंच. आणि ह्याचे शिवाय आपण बाकी काय काही निर्माण करायला पाहिजे घरात अभ्यास करताना, त्याचं पण थोडक्यात सांगते. काही आया अगदी कौतुकान म्हणतात बरं का, सिनेमाला जाऊन आलो, आमच्या मुलाला गाणं लगेच पाठ आहे. किंवा तुम्ही मोबाईलमधला विचारा ना, काही सगळं काही त्याला किंवा तिला येते. पण अभ्यासाचा गेलात की तिथे मात्र मूल मागे पडते. ह्याला काही काही कारण आहे. मग घरातला एन्व्हायरमेंट आपण कसं ठेवायला पाहिजे? घरातला एन्व्हायरमेंट पण मुलांना पोषक असं असायला पाहिजे. नाही ते घरात कायम भांडण, तंटे, रडणी असं असलं की तर मूल काय अभ्यास करणार? किंवा सारखे गेस्ट येणार, सारखं घरात फंक्शन्स. एखाद दिवस ठीक आहे, समजू शकतो मी, घर म्हटल्यावर सगळं कोणाचं येणं, काही फंक्शन हे सगळं असते. पण सारखं रोजचं रोज हे सगळं पार्ट्या अमुक तमुक असलं की मुलांचं अभ्यासाकडे लक्ष जाणार नाही. आणि TV, mobile हे काय होते, आपण मुलांना म्हणतो आपल्या हातात कायम मोबाईल, आपण सारखं TV समोर आपण हे करत असलं की कसं होईल, त्यांना पण वाटणार ना मलाही पाहिजे बघायला. आणि एव्हिल is attractive. त्यामुळे हे आपणही जरा आपल्यावर नियंत्रण ठेवायला पाहिजे. आणि मुलं शाळेत गेलेली असताना, बाहेर गेलेली असताना आपण बघायचं आणि त्यांच्यासमोर बघत बसायचं नाही.
हे झालं TV आणि मोबाईल. आणि ते तरी त्यांना हवं ते 5 मिनटं, 10 मिनटं असं देत जावा, नाही म्हणत नाही मी. आता मी पण निवाला देते. आता 7:30ला दिला की 5 मिनटं म्हणजे किती वाजता तुम्हाला परत द्यायला पाहिजे, घड्याळ पण कळते बघा, त्याच्यामुळे 7:35 म्हणतीये. हां, असं आपण घरातही प्रत्येक हे करताना. आणि हल्ली आपण कसं मुलांना फक्त अभ्यास की अभ्यास ठेवत नाही, बाकीच्या ॲक्टिव्हिटीज पण असतात. म्युझिक असेल, डान्स असेल आणि काही कितीतरी गोष्टी आपण मुलांना करायला लावतो. त्यामुळे हे सगळे मध्ये बॅलेन्स ठेवायला शिकायला पाहिजे. मग फ्रेंड्स, मुलांचे मित्र कसे आहेत, मैत्रिणी कशा आहेत, हे सुद्धा plays a great role. Environment of school, शाळेचं एन्व्हायरमेंट कसं आहे तर पण फार महत्त्वाचं आहे. काही शाळांना खूप चांगलं करून घेतात. आमचे निवाचे शाळेत तरी अगदी व्यवस्थित घेतलं जाते. रोजचं होमवर्क तर हे सगळं तिनं लिहून घेतलेलं असते. नो डाऊट हल्ली व्हॉट्सअपला पण येते, पण आम्ही निवा आज अमुक अमुक होमवर्क आहे ना म्हटलं की लगेच तिनं लिहून घेतलेलं असते. त्याच्याशिवाय मुलांचं लगेच हे झालं की लगेच ते व्हॉट्सअपवर फोटो टाकतात, मुलांचं कौतुक करतात. त्यामुळे मुलांना आणि काय म्हणेन मी, प्रोत्साहन मिळतो. आणि एक म्हणजे आपले मुलाला कोणाशी कंपॅरिझन करू नका. तुमचे फॅमिलीतली मुलं असतील, तुमचे नेबर्स असतील आणि कोण त्यांचे मित्र असतील, त्याला बघ कसं येते, तुला येत नाही नाही, असं बिलकुल करू नका. प्रत्येक मुलाची गती आपल्या आपल्या बरोबर असते. आणि हल्ली काय झालं माहिती का, बरीच मुलं सारखं रील्स, अमुक तमुक, ऑनलाईन गेम्स ह्याचे आहारी गेल्यामुळे त्यांचं अभ्यासाकडे लक्ष कमी होते. आणि मुलांवर बिलकुल प्रेशर घालू नका. त्यांना का नाही आपण इंटरेस्ट निर्माण करायला पाहिजे. हा इंटरेस्ट निर्माण केला का नाही आपोआप त्यांना अभ्यासाची गोडी लागते. त्यामुळे प्रेशर निर्माण करू नका, अभ्यास केला नाही म्हणून मारू नका, त्यांना इंटरेस्ट तुम्ही निर्माण करा. आणि मुलं एक 12-13 वर्षाची झाल्यावर का नाही त्यांना आपोआप गोल सेटिंग निर्माण होते. मला अमुक व्हायचं आहे, मला अमुक हे इंटरेस्ट आहे असं. त्याच्याशिवाय कदाचित एखादी गोष्ट तुमच्या मुलाला समजत नसली, कोणालाही, एखाद्याला मॅथ्स अवघड जात असेल, एखाद्याला इंग्लिश अवघड जात असेल, तेव्हा जरा काळजीनं जवळ घेऊन त्याला बसवून शिकवा. तुला कुठे हे तर एवढं सोपं आहे बघ, हे असं आहे म्हटलं की मुलं आपोआप त्यांना यायला लागते, आपोआप त्यांचा इंटरेस्ट निर्माण होते. आणि हे सगळं करताना ह्याच्याशिवाय पण मुलांनी भरपूर खेळायला पाहिजे, व्यायाम पाहिजे. त्यांना स्विमिंग म्हणा, सायकलिंग म्हणा, हे सगळ्या स्किल्स शिकवायला पाहिजे. हां, आम्ही पण आमच्या नातीला आता स्विमिंग तरी ती 20-20 फूट पाण्यात अगदी छानपणे स्विमिंग करते. हा, रोज पहाटे तिचा बाबा स्वतः घेऊन जातोय. त्यामुळे हे सगळं पण मुलांना शिकवा. त्याच्याशिवाय एवढंच काय, घरातले स्वयंपाकाची आवड असली तरी तेच सुद्धा आपण त्यांना एनकरेज करायचं. मी तर तिला 2-3 वर्षापूर्वी तिला पोळ्या करायला आवडतात. आईनं पोळ्या करताना सारखं मी पण करते म्हणून हे आई म्हणणार शेवटी तुला देते, तिला शेवटी नको असायचं म्हणताना मी तिचेसाठी सपरेट पोळीपाट विकत आणला. का तिला आवड आहे ना, करू देत. आणि कोरोना काळात आपण बघितले प्रत्येकाला ॲटलिस्ट पोटापुरतं तरी करायला यायला पाहिजे. त्यामुळे अशा गोष्टी तुमच्या मुलाला आवडत असल्या तरी त्याला पण प्रोत्साहन द्या. का म्हणजे आपलं मूल आपल्याला नुसतं पुस्तकी ज्ञानाचंच व्हायला, he should be a good citizen of India. तो आयुष्यात सक्सेसफुल व्हायला पाहिजे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींकडे अभ्यासाबरोबर आपण लक्ष द्यायचं, स्वतःचे सेफ्टीबद्दल. आणि हे सगळं केलं का नाही मुलांना आपोआप कळते हो. आता 2-4 दिवसापूर्वीची गोष्ट सांगते. आमचे नातीला नेहमी सोडायला शिपाई जातो, आणायला तिची आई जाते, म्हणजे येताना आईला काही घ्यायचं असलं तरी ती घेऊन येते म्हणून. एक दिवस आईचे पायाला काहीतरी झालं होतं म्हणताना आणायला पण शिपाई पाठवला होता, पण नेहमी तिला सोडायला जातो तो शिपाई नव्हता, दुसरा शिपाई पाठवलेला होता. तसं तो घ्यायला गेला की तिनं तिथून लगेच फोन केली घरी, आज तू आली नाहीस, दुसरे शिपाई काका आलेत, तू पाठवलेला आहे का म्हणून. बघा, तिला सांगितलेलं नव्हतं, काही नव्हतं. आम्ही म्हटलं हो हो, आईला जरासा पाय दुखतो म्हणताना शिपाई काकांना पाठवले, त्यांच्याबरोबर ये म्हणून. तसं ती त्यांच्या म्हणजे हे कोणी सांगितलेलं नव्हतं, आपले आपण होऊन तिला हे ज्ञान सुचलं. त्यामुळे मुलं खूप हुशार आहेत आपली, फक्त त्यांच्याकडे आपलं लक्ष पाहिजे. फार प्रेशर आणायचं नाही त्यांच्यावर, प्रेम भरपूर करायचं, प्रेमानं त्यांना सगळं करायला शिकवायचं. अच्छा, have a good day.